शुभ संकेत चॅनल मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे या संसारी चालळाग आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद या संसारे लाक्ती चालळा गा गला भक्ती चालळा ग विठुरायाच्या कृपेने फुला मळां विठुरायाच्या कृपेने फुलेला मळां ग या संसारी लागला भक्तीचा लळा ग या संसारी लागला भक्तीचा लळा ग विठुरायाच्या कृपेणी फुलं लाळांग विठुरायाच्या ला कृपेणी मळा ग शोभे तुळसती अंगणी मंदिरात विठू रुक्मिणी शोभे तुळसती अंगणी मंदिरात विठू रुक्मिणी सासू सासरे रे अनधनी मायाळू ते बहुगुणी सासू सासरे रे अनधनी मायाळू ते बहुगुणी हरिनामाने तो नांदे घरी सावळा हरिनामाने तो नांदे घरी ग विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग या संसारी लागला भक्ती चाल ग या संसारी लागला भक्ती विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग आले मिरची कोथिंबिरी त्यात दिसतो माझा हरी आले मिरची कोथिंबिरी त्यात दिसतो माझा हरी भुईमुग मोग पसरलावरी अलीकण साला बाजरी बुई मोग पसरलावरी आलीकणसाला बाजरी पाटाला पाणी वाहतो जरा खळखळहा ग पटाला पाणी वाहतो झरा खळकळा गं विठुरायाच्या कृपेने फुलला म्हळा ग विठुरायाच्या कृपेने फुलला म्हळा गं या संसारी लागला बाबतीचा लळा ग या संसारी लागला भक्तीचा लळाग विठुरायाच्या कृपेने फुला मळाग गठुरायाच्या कृपेने मळाग विठुरायाच्या कृपेने मळाग म्ह मळाग धन्यवाद